नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. म्हापे एम I D सीमधील केमट्रॉन सायन्स लॅबोरेटरीज कंपनीतील कायमस्वरूपी असणारे सतरा कामगार उपोषणाला बसले आहेत. दोन हजार चोवीस पासून कोणतीही वेतनवाढ झाली नाही. ओव्हरटाईम, मेडिकल पॉलिसी इत्यादी मागण्या कंपनी मान्य करत नसून आम्हाला नाहक त्रास दिला जात असल्याचे कामगारांनी सांगितले. तर विविध मागण्यांसाठी भारतीय कामगार सेनेकडून हे आंदोलन करण्यात आले आहे.
हो, विनाकारण खोटे आरोप केले करतात हे लोक की खोपोलीला ट्रान्सपोर्ट करतात. मापाची मुलं मुलांना सांगतात की खोपोलीला तुम्ही ट्रान्सपोर्ट व्हा. आम्हाला जवळजवळ पंधरा वर्ष झाले, पगारात तीनशे चारशे रुपये वाढ वाढ करतात आमची. बोनस पण पूर्ण पगार देत नाही आहेत, बोनस पूर्ण पगार देत नाही आहेत आणि ओ टीची ओ टी पण पगारानुसार देत नाही आहेत. खोपोलीला जायला सांगितलं की आम्ही सांगितलं आम्हाला जमणार नाही ट्रॅव्हलिंग करायला, हे खोटे आरोप लावतात, तुम्हाला जायलाच लागेल काय पण करून, असे आरोप करतात ते.
नोटीस काढतात, निलंबित करतात.
नोटीस नोटीस काढतात, डायरेक्ट निलंबित करतात. आमच्या मागण्या हेच आहेत की आमचा पगार वाढवून द्या, चांगला इन्क्रीमेंट करा आमचा, आम्हाला पूर्ण बोनस द्या आणि जी काय पॉलि मेडिकल पॉलिसी आहे ती आम्हाला द्या.
D A
D A D A देत नाही, डेली भत्ता पगारात देत नाही आहे की जे गेले किती वर्ष झाले आम्हाला डी ए मिळत नाही आहे, मेडिक्लेम नाही आहे.
मेडिक्लेम. सर, अ, गेले काही वर्ष आले आमच्या पगारवाढीबद्दल आमचं जे आंदोलन आहे, त्यानंतर आमचा जो ओ टी मिळणं, ग्रॅज्युएटी मिळणं, ह्याच्यावर जे आमचे आंदोलन केलेलं आहे आम्ही, ठीक आहे. तर आमचं जे ओ टी वगैरे जे मिळते ते आम्हाला टोटल ग्रॉस पेमेंटवर नाही मिळत, हाफ मिळते. त्यानंतर जो पगारवाढ आहे, वर्षाला जो पगारवाढ झाला पाहिजे तो आम्हाला पूर्णपणे दिला नाही जात. वर्षाला म्हणजे तीनशे चारशे रुपये ही पगारवाढ मिळते आम्हाला. त्यासाठी आमचे हे आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर आम्ही परमनंट वर्कर आहेत आणि असं नाही की एखाद वर्ष आलेले आहेत. इथे जर सर्वजण पाच वर्ष, सहा वर्ष, बारा वर्ष असे कामं करतात. त्यांचे पगार अजूनही चौदा हजार, बारा हजार असे पगार आहेत त्यांचे. त्यांच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे.